हो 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 आ हो आ आ आ. तर आज दिनांक 16/2/2025 हल्ली मुक्काम अडेगाव या गावामध्ये राष्ट्रीय दुय्यम खड्या तमाशाचे आयोजन करण्यात आलं. कार्यक्रमास सुरुवात झालेली आहे, तरी या गावातील खड्या गमतीच्या रसिक मायबापाने पेंडालमध्ये येऊन या कार्यक्रमाची शोभा वाढवावी अशी नम्राची विनंती आहे. करिता आदरणीय ज्ञानीवंत गुणीवंत असे माझे गुरुजन, आदरणीय वृद्ध माता पिता, आदरणीय माझ्या आई बहिणी, तरुण मित्रमंडळी आणि बाल गोपाळ, तसेच या कार्यक्रमाचे आयोजक, संयोजक आणि नियोजक मंडळी, या गावचे आजी माजी सर्व पदाधिकारी, तसेच या देशासाठी, गोरगरिबासाठी, दीनहितासाठी, बहुजनासाठी, दुखितासाठी जे जे थोर पुरुष, महामानव, थोर संत, जगज्जननी, सुरवीर, क्रांतीसूर्य, क्रांतीवीर जन्मास आले, अमर हुतात्मे झाले आणि या देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं, दुखिताला सुखाच्या वाटेकडे नेऊन ठेवलं. या सर्व जगातील थोर पुरुषांच्या, थोर संतांच्या चरणावर सर्वप्रथम शाहीर या नात्याने डोकं ठेवून नम्र निवेदन करतो आणि मानाचा मुजरा करतो. माय बापू हो. राष्ट्रीय खडी गंमत जनजागृती कला पथक कलंगी मंडळ, मुक्काम भागीमहारी, तहसील पारशी, जिल्हा नागपूर. शाहीर ज्ञानेश्वर वाघमारे, साथी नामदेवजी गावंडे, ढोलक मास्तर प्रभाकरजी बोरकर, क्लाट मास्तर आहेत भाऊरावजी शेंडे, त्याचप्रकारे नकलकार आहे महेंद्रदादा वाहने, कोरसमध्ये शाहीर विजयजी इस्ताने, डान्सर सोनू आणि पंकज, अशी मुळाबाची पार्टी तुमच्या पार्टीने सादर झाली. मायबाप हो, ज्या प्रकारे आपल्या कामात, कोण्या कार्यात, कोण्या व्यवहारात काही चुका भुका घडते आणि त्या चुका आपण सांभाळून घेतो. होऊ शकते कदाचित आमच्या मुखातून, आमच्या गायनातून, आमच्या कलाकृतीतून काही ना काही चुका होईलच. शेवटी मनुष्य चुकीचा पुतळा आहे, परंतु चुकी दुरुस्त करणं हे माणसाचं आधी कर्तव्य आहे. कदाचित माझ्यातून, माझ्या कलाकाराच्या हातून काही चुका मुका घडल्यास भाऊबंद मुलगा समजून, कोणीतरी पोटचा समजून चुका पदरात घ्याल, पुन्हा शिकला नाही पाहिजे, पुन्हा ते चूक निर्माण नाही झाली पाहिजे, या विचाराची विषय मनात बाळगून घडलेल्या चुका शेवटी शेवटी माझ्या लक्षात आणून द्याल एवढी आशा बाळगतो. या उगातल्या कार्यक्रमाला वर्गणी म्हणून सहकार्य केलं असेल आनंदाची गोष्ट आहे, धन्यवाद आहे, परंतु या कार्यक्रमाला साजरा करायचा आहे. कार्यक्रम वर्षानुवर्ष चालत राहिला पाहिजे या विचाराचा विषय मनात ठेवून मायबाप हो या कार्यक्रमाला सर्वात मोठं सहकार्य शांत चित्ताचे लागत असते. म्हणून शाहीर या नात्याने 10 बोटाची विनंती करतो, दिवसभर कार्यक्रम शांत चित्ताने पार पाडाल, गोड करून घ्याल आणि कार्यक्रमाची शोभा वाढवाल एवढी विनंती करतो. सर्वांना नवीन वर्षाच्या येणाऱ्या महाशिवरात्रीच्या गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा देतो. सर्वांचे जीवन सुखमय सुख समृद्धीचे जाओ, भरभराटीचे जाओ आणि शेतकऱ्याच्या शेतीमाला योग्य दर योग्य भाव मिळो एवढी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि जास्त न बोलता मी माझ्या पुढील कार्यक्रमास हात घालतो. जय हिंद, जय भारत. कि जगत जननी हो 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 आ ओ आ आ. जगत जननी धरती माता रत्नाची खाण आहे. की जगत जननी धरती माता रत्नाची खाण आहे. अरे याच धरतीवर जन्मले कितीक साधू संत भगवान आहे. की राजा शुद्धोधन, की राजा शुद्धोधन महामाया घरी जन्मासी आला, या जगाच्या कल्याणासाठी तो सूर्य उदय झाला. की कबीर तुकाराम रोहिदास अनेक झाले संत, कबीर तुकाराम रोहिदास अनेक झाले संत. अरे गाडगे बाबा तुकडोजीने आज लोक केले जागृत. छत्रपती शाहू फुले आंबेडकर, छत्रपती शाहू फुले आंबेडकर तीरत्न आले उदयास. अरे ज्ञानाचा प्रकाश पाडला, अंधकाराचा केला नाश. की त्या जिजामातेच्या पोटी, की त्या जिजामातेच्या पोटी शिवाजी जन्मास आले नसते, तर आज कोणी हे हिंदू आजी राहिले नसते. म्हणून परमेश्वरा, जे काही मला विचारधारा या लोकांच्या समोर मांडायची आहे त्या विचारधारेसाठी तुझे मला साथ पाहिजे. असे काही शब्द मुख्य माझ्या होऊ दे की माझ्या शब्दातून, माझ्या गायनातून, माझ्या विचारातून या लोकांना काहीतरी आगळी वेगळी दिशा, या समाजाला सुधारण्याचे कार्य, समाजसेवेचे कार्य माझ्या हातून घडेल. म्हणून मागायचे काय माय बापू हो, की मागणे माझे हो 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 हो, मागणे माझे बापा तुला निस्वार्थपणाचे, मागणे माझे बापा तुला निस्वार्थपणाचे, करीन कल्याण या सर्वजनाचे. अरे गुरु मोरेश्वर मने दास चरणाच्या माझ्या न रामा, रामा माझ्या रामा माझ्या रामा हो, रामा माझ्या रामा, रामा हरी रायान हो हो हो.
अरे रे माझ्या रामा तू रामा तू राया तू रामा तू राया तू रामा तू राया. हो माझ्या रामा तू रामा तू राया तू रामा तू राया तू रामा तू राया. हो धीरे रे धीरे रे धीरे रे.
दास चरणाचे माझ्या न रामा, रामा माझ्या रामा, रामा माझ्या रामा हो हो हो. हे हे आ हे हे. माय बाप हो, कोणत्याही शुभ कार्याच्या सुरुवात करत असताना प्रत्येक व्यक्ती, प्रत्येक मनुष्य आपापल्या परी आपल्या आराध्याचे भजन पूजन मनन चिंतन करत असते आणि समोरच्या कार्य करत असते. त्याच विचाराने मायबाप भजन असो, ढाक असो, असो कोणताही हिंदू सांस्कृतिक कार्यक्रम सर्वप्रथम त्या गणेशाचे वंदन केले जाते. मी सुद्धा करतोय मायबाप हो, आणि त्या वंदनमधून, त्या पूजनेमधून साधू संतांचे विचार मी तुमच्या समोर सादर करत आहे. जरा गोड करून घ्या.
Hello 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 hello.
ओम नमो गणा, ओम नमो गणा, अरे ओम नमो गणा, ओम नमो गणा, ओम नमो गणा, ओम नमो गणा.
ओम नमो गणा, ओम ओम नमो गणा, ओम नमो गणा, ओम नमो गणा.
ओम नमो गणा, ओम नमो गणा, ओम नमो गणा, ओम नमो गणा.
ओम नमो गणा, ओम नमो गणा, ओम नमो गणा, ओम नमो गणा.
अरे निर्गुण निराकारी, सगुण रूपधारी.
निर्गुण निराकारे, सगुण रूपधारे.
निर्गुण निराकारी, सगुण रूपधारी, महिमा तुम्हारी न्यारी, विश्व विमोचना. ओम नमो गणा, ओम नमो गणा, ओम नमो गणा, ओम नमो गणा.
निर्गुण निराकारे, सगुण रूपधारे, महिमा तुम्हारी न्यारी, विश्व विलोचना. ओम नमो गणा, ओम नमो गणा, ओम नमो गणा, ओम नमो गणा.
अरे निर्गुण निराकारी, सगुण रूपधारी, महिमा तुम्हारी न्यारी, विश्व विमोचना. ओम नमो गणा, ओम नमो गणा, ओम नमो गणा, ओम नमो गणा.
निर्गुण निराकारे, सगुण रूपधारे, महिमा तुम्हारी न्यारी, विश्व विलोचना. ओम नमो गणा, ओम नमो गणा, ओम नमो गणा, ओम नमो गणा.
हे गणा, हे गणा, हे गणा, हे गणा, हे गणा.
निर्गुण निराकारे, सगुण रूपधारे, महिमा तुम्हारी न्यारी, विश्व विलोचना. ओम नमो गणा, ओम नमो गणा, ओम नमो गणा, ओम नमो गणा.
निर्गुण निराकारी सगुण रूपधारी, महिमा तुम्हारी न्यारी विश्व विमोचना. माय बाप हो, कोणी म्हणतात देव आहे, कोणी म्हणतात देव नाही, कोणी म्हणतात देव आहे दिसत नाही आणि दिसते तर तो काही करत नाही. माय बाप हो, देव राहिला नसता दिवसाची रात्र झाली नसती, रात्राचा दिवस झाला नसता. संत सांगतात देव आहे, अरे तुझ्या आहे तुझ्यापाशी परी जागा भुललाशी, कशाला काशीला जात रे बाबा, कशाला पंढरी जातोय, देव कुठं पाहायला पाहिजे. जे का रंजले गांजले त्याशी मने जो आपुले, जे का रंजले गांजले त्याशी अरे मने जो आपुले, तोच साधू ओळखावा देव तेथीच जाणावे. ज्यांनी लहान्याचं मोठं केलं, उन्हातल्या सावलीत नेलं, एवढी एवढी दुनिया दावली, आज त्या माणसाची किंमत करत नाही तर आपल्याला देव पाहता येईल का जी? देव आहे. हर देश में तू, हर भेष में तू, हर देश में तू, हर भेष में तू, तेरा नाम अनेक है पर एक ही है तू. प्रत्येक भक्ताची भक्ती पाहून त्या भगवंताने प्रत्येक रूपात प्रत्येक करणीमध्ये अवतार घेतलेला आहे, पण आपल्याला ओळखता आलं पाहिजे. माय बाप हो, या पृथ्वीच्या पाठीवर संपूर्ण जलथल होतं, पाणी होतं. आज विचार करा, आपण एवढीशा हितभऱ्या पोटाची सोय लावू शकत नाही, एवढी आटाआटी करावं लागतं. पण या पृथ्वीच्या पाठीवर कितीतरी नर जीव जंतू आहे, यांना तारणारा, मारणारा, चालवणारा कोण? म्हणून काय म्हणतो जरा ऐका. अरे तुझ में पिंड पसारा, तुझ में ब्रह्मांड सारा,
तुझ में पिंड पसारा, तुझ में ब्रह्मांड सारा,
तुझ में पिंड पसारा, तुझ में ब्रह्मांड सारा, सब कुछ भरा है तुझ में, दुनिया का सब नजारा.
तुझ में पिंडा पसारा, तुझ में ब्रह्मांड सारा, सब कुछ भरा है तुझ में, दुनिया का सब नजारा.
अरे त्रिभुवन तेरे बस में, हर कोई तेरे वश में.
त्रिभुवन तेरे बस में, हर कोई तेरे वश में.
त्रिभुवन तेरे बस में, हर कोई तेरे वश में, दुनिया की सारी रस्में, सबका पथ बना. ओम नमो गणा, ओम नमो गणा, ओम नमो गणा, ओम नमो गणा.
निर्गुण निराकारे, सगुण रूपधारे, महिमा तुम्हारी न्यारी, विश्व विलोचना. ओम नमो गणा, ओम नमो गणा, ओम नमो गणा, ओम नमो गणा.
हे गणा, हे गणा, हे गणा, हे गणा.
निर्गुण निराकारे, सगुण रूपधारे, महिमा तुम्हारी न्यारी, विश्व विलोचना. ओम नमो गणा, ओम नमो गणा, ओम नमो गणा, ओम नमो गणा.
म्हणून मायबाप हो, त्याच्या मर्जीशिवाय एक झाडाचं पान हलू शकत नाही. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज सांगतात की सारी दुनिया का तू ही करनदार है, तेरे शिवा ना लगा पार है. परंतु मनुष्य हा बेईमान, बेईमान.
जन्मदात्याला विसरतो, कर्त्या धर्त्याला विसरतो, उपकार केलेल्याचे उपकाराला विसरतो मायबाप हो. पण मायबाप हो, माणूस जन्मास आला, माणसाला माणसाची ओळखी नाही आहे, कर्तव्य माहित नाही की मी कोण आहे, माझं कर्तव्य काय, माझा जन्म हे कशासाठी झालं. मायबाप हो, माणूस जन्मास आला, या पृथ्वीच्या पाठीवर माणसासारखा विद्वान माणूस नाही आहे, माणूस विद्वान नाही आहे, पण माणसाला कोणकोणत्या कला साध्य झाल्या की गर्व करते, अभिमान करते. मायबाप हो, याला माणुसकी म्हणत नाही, याला जीवन म्हणत नाही. नाहीतर अरे वैसे तो जिंदे है कीड़े मकोड़े. कबीर महाराज सांगतात, वैसे तो जिंदे है कीड़े मकोड़े, होटल में खाते भजो पकोड़े, हम रात दिन करते बुराई, लेकिन बुराई करने पे जरा ही शर्म नहीं की. की माझ्या आईसारखी दिसते तिला आई म्हणलं पाहिजे, माझ्या बहिणीसारखी दिसलं पाहिजे तिला बहीण म्हणलं पाहिजे. माय बाप हो, या प्रकाराची चालना जिकडे तिकडे वाढत चालली आहे. माणसाच्या शरीरामध्ये पूर्ण राक्षसी वृत्ती शिरली आहे. का फरक राहिला, का फरक राहिला? एवढा मोठा विद्वान बनून, एवढं मोठं सुंदर शरीर बनून का त्या जन्मरातनं का आपल्यामध्ये फरक राहिला? म्हणून मायबाप हो, एक तरी कला असू द्या, नाही तर काय व्यर्थ जन्माला. एक जरी कला जरी साध्य झाली, या उदरनिर्वाह होणार आहे. संसार तर करायचा आहे, परमार्थ आपल्याला कमीत कमी शब्दातून, आपल्या विचारातून सुद्धा परमार्थ करता आला पाहिजे. त्या जिंदगीला काही अर्थ नाही तर काही अर्थ नाही. खूप पैसा आहे, खूप धन आहे, दौलत आहे, त्या धनाला दौलतीला काही अर्थ नाही आहे. म्हणून मायबाप काय म्हणत जरा ऐका. भगवंता, जे तुझ्या अंगी आहे ते तुझे विचार, तुझी शक्ती या जनतेच्या, या लोकांच्या शरीरात विराजमान केलेला आहे. आणि म्हणून तू साधारण हस्ती नाही, तुझी महिमा निराली आहे, अपरंपार आहे. म्हणून या माणसानं बेईमान नाही व्हायला पाहिजे. अरे तुझ में आहा हो, हो, अरे 14 कला 64 विद्या, तुझ में भरी है अष्ट सिद्ध्या.
14 कला 64 विद्या, तुझ में भरे है अष्ट सिद्ध्या.
14 विद्या 64 कला, तुझ में भरी है अष्ट सिद्ध्या.
14 विद्या 64 कला, तुझ में भरे है अष्ट सिद्ध्या।
राग रागिनी को गावे सप्त सुरों के सानिध्या।
राग रागिनी को गावे सप्त सुरों के सानिध्या।
अरे सब खेल है तुम्हारा, होता है नाम हमारा।
सब खेल है तुम्हारा, होता है नाम हमारा।
सब खेल है तुम्हारा, होता है नाम हमारा। करके तुझे पुकारा, ओ गौरी नंदना। ओम नमो गणा, ओम नमो गणा, ओम नमो गणा, ओम नमो गणा।
ओ निर्गुण निराकारे, सगुण रूपधारे, महिमा तुम्हारी न्यारी, विश्व विलोचना। ओम नमो गणा, ओम नमो गणा, ओम नमो गणा, ओम नमो गणा।
अरे निर्गुण निराकारी, सगुण रूपधारी, महिमा तुम्हारी न्यारी, अरे विश्व विमोचना। ओम नमो गणा, ओम नमो गणा, ओम नमो गणा, ओम नमो गणा।
ओ निर्गुण निराकारे, सगुण रूपधारे, महिमा तुम्हारी न्यारी, विश्व विलोचना। ओम नमो गणा, ओम नमो गणा, ओम नमो गणा, ओम नमो गणा।
हो, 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 हो. आज मायबाप या आडेगावामध्ये दुय्यम तमाशा आहे, दुय्यम. आणि आज आमच्या विरोधामध्ये लागलेल्या सहकारी म्हणून शाहिरा, या महाराष्ट्राच्या सुप्रसिद्ध ख्यातनाम शाहिरा, गायिका सुरमाताई बारसागडे, राष्ट्रीय आझाद कला पथक निळा निशान, मुक्काम कामठा, जिल्हा चंद्रपूर.